श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री दत्त जयंती कशी साजरी करावी, त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्रातील हा एक अध्याय नक्की वाचा. दत्त जयंतीनिमित्त नैवेद्य कुठला अर्पण करावा याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा विषय हा अतिशय महत्त्वाचा आहे. सप्ताहामधला सगळ्यात मोठा व महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या दिवशी बघा गुरुवार देखील असणार आहे आणि दत्त जयंतीच्या दिवशी आपण घरच्या घरी कशा पद्धतीने साजरी करायची आहे, स्वामींवर किंवा दत्त महाराजांच्या मूर्ती आपल्याकडे असेल तर किंवा फोटो असेल तर अभिषेक कशा पद्धतीने करायचा, दत्त जयंतीच्या उपवासाच्या दिवशी आपल्याला स्वामींना आप बघा दत्त महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दत्त जयंती नेमकी किती वाजता साजरी करायची आहे. तसेच गुरुचरित्र हा अत्यंत दिव्य ग्रंथ आहे. तर या गुरुचरित्रातला एक अध्याय काही नाही शक्य झालं तरी देखील गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय नक्की वाचा. त्या बघा तर कुठला अध्याय आहे, तसेच या दिवशी दत्त महाराजांची कोणती सेवा करावी, कुठले स्तोत्र मंत्र पठण करावे, त्याशिवाय आपली दत्त जयंती पूर्णच होणार नाही. तर त्याचबरोबर दत्त जन्मोत्सव पूर्ण बघा होत नसतो. तर अशीच संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. तर अठ्ठावीस नो अठ्ठावीस नोव्हेंबरपासून दत्त जयंती असा सप्ताह सुरू झाला आहे आणि उद्यापन आपण दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पाच डिसेंबर रोजी करण्याचा प्रयत्न करा, कारण दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या सर्वांना उपवास करायचा असतो. दत्त जयंती सप्ताह जरी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सुरू झाला असेल, आपण चार डिसेंबरला बघा चार डिसेंबरच्या अगोदर म्हणजे दत्त जयंतीच्या अगोदर किंवा नंतर देखील गुरुचरित्राचं पारायण करू शकता. एक दिवसीय, तीन दिवसामध्ये, पाच दिवसांमध्ये किंवा साप्ताहिक पारायण आपण अवश्य करावं. अगदी साधे सोपे नियम आपल्याला पाळायचे असतात, पूजा मांडणी आपल्याला करायची असते. तर गुरुचरित्राचं पारायण कसं करावं याचा तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच बघा. ज्या परंतु ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी गुरुचरित्राचं पारायण अवश्य करावं. आता बघा दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला कुठला अध्याय जे आहे तर तो वाचायचा आहे. सर्वात आधी दत्त जयंतीच्या दिवशी पूजा कशी करावी, तर चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साधारणतः साडेआठ वाजेनंतर आपल्याला ही पूजा करायची आहे. बघा, सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावी, पाण्यामध्ये गोमूत्र, हळद अवश्य टाका, कारण पौर्णिमा आहे आणि गुरुवार आहे. बघा, तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र अवश्य परिधान करावं किंवा लाल रंगाचं करा. जर नसेल तर कोणतंही स्वच्छ वस्त्र परिधान करू शकता. महिलांनी एक गोष्ट विशेष लक्षात घ्या, मासिक पाळीमध्ये वापरलेले वस्त्र कोणत्याही सेवा करताना वापरू नये. तसेच काळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू नका. त्यानंतर मेन दारात रांगोळी काढायची आहे, कारण की दत्त जयंती आपण साजरी करणार आहोत. त्या दिवशी सप्ताह म्हणजेच वाचन सांगतात बघा तशी होणार असते आणि उंबऱ्यावर हळदीचं लेपन देखील आपल्याला करायला अजिबात विसरायचं नाही. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, उंबरा पूजन करायचं, हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करून धूप दीप दाखवून उंबराचं पूजन असं करून घ्यायचं आहे. आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन अवश्य करा. उंबरठ्यावर देखील आपल्याला तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे, कारण त्या दिवशी पौर्णिमा आहे, त्यामुळे या सेवा आपल्याला अवश्य करायच्या आहेत. त्यानंतर सूर्याला अर्घ्य तसेच तुळशीची पूजा देखील करायची आहे आणि तुळशीला देखील एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीच्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीने पूजा झाल्यानंतर बघा, या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे, त्यामुळे आपल्याला सकाळी गॅस ओटा जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा. गॅसची पूजा तसेच अन्नपूर्णा मातेची पूजा देखील आपल्याला सकाळी करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने त्यानंतर आपल्या देवघरामध्ये सर्व देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे नेहमीप्रमाणे. आणि त्यानंतर बघा, गुरुवार आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी महालक्ष्मीची देखील पूजा मांडणी करायची आहे. तसेच आपल्याला दत्त जयंती असल्यामुळे दत्त महाराजांची, स्वामींची देखील पूजा या दिवशी करायची आहे. आता आपण पाहूयात तर पूजा कशी करायची. आता या दिवशी सकाळी आपला उपवासाचा संकल्प करायचा आहे, उपवास आपल्याला धरायचा आहे. आता आपण सकाळी लवकर उठून बघा वाचन आपण पूर्ण करून घेणार आहोत. त्यानंतर येतं ते म्हणजे काय, तर दत्त जयंती साजरी करायची आहे. मग या दिवशी विशेष षोडशोपचार पद्धतीने आपल्याला अभिषेक स्वामींच्या मूर्तीवर, दत्तांच्या मूर्तीवर झालाच पाहिजे. आता ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं असेल त्यांनी पूजा मांडणी केलेली असते. अशा वेळेला दत्त जयंतीच्या पूजेसाठी आपल्याला वेगळी पूजा मांडणी करण्याची गरज नाही. मात्र ज्यांनी पारायण सुरू केलं नसेल अशांनी मात्र त्या ठिकाणी छोटीशी पूजा अवश्य मांडा. आणि जर पूजा मांडण्यासाठी जागा नसेल तर आपण दत्तांची मूर्ती किंवा दत्तांचा फोटो असेल किंवा आपल्या स्वामी महाराजांचा फोटो असेल याचं पूजन आपल्याला करायचं आहे, अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्यांना स्नान घातल्यानंतर देवघरामध्ये जरी आपण मूर्ती ठेवली तरी देखील चालणार आहे.
पूजा मांडणी एकदम साधी सोपी आहे. चौरंग घ्या किंवा पाट घ्या, त्यावरती स्वच्छ वस्त्र अंथरा. तुम्ही पिवळं वस्त्र अंथरा किंवा लाल रंगाचं देखील मा अंथरू शकता. नंतर आपण जी सा स्वच्छ बघा स्वच्छ करून घ्यायचे आहे, ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून तिथे चौरंग किंवा पाट मांडा. पुरुषांनी आपल्या कपाळाला बघा हळ कुंकू ला लावायचं आहे. महिलांनी हळद कुंकू लावून शुद्ध तुपाचा दिवा सर्वप्रथम लावून घ्यायचा आहे. दिव्याला हळद, नंतर दिव्याला दिव्याला हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हायचं आहे आणि त्यानंतर बघा उपवासाचा व दत्तपूजेचा संकल्प करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम बघा आपण जर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा दत्तांची मूर्ती जर असेल तर आपण अभिषेक कशा पद्धतीने करायचा, तर स्वामींचा बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा या मंत्रा म्हणून तुम्ही या दिवशी विशिष्ट पद्धतीने मंत्रस्तोत्र पठण करून आपल्याला अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम स्वामींची मूर्ती आपल्याला ताम्हणात घ्यायची आहे. ती घेतल्यावर स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला सर्वप्रथम पाण्याने, परत पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ पाच वेळेस म्हणायचं, साधं पाणी टाकायचं, मग प पुन्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणून पाच वेळेस पंचामृत स्नान घालायचं आणि पुन्हा साधं पाणी, अशा पद्धतीने अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पुरुष सुक्त, पवनात्मक सुक्त, पवनात बघा त्यानंतर श्री सुक्त म्हणून देखील अभिषेक घालू शकता. वेळेबद्दल बघा जसा वे दिव दिवस या दिवशी आपल्याला भरपूर सेवा देखील करायची आहे. जर तुमच्याकडे पंचामृत नसेल तर यथाशक्ती सरळ तुम्ही पाण्याने अभिषेक घातला तरी चालणार आहे आणि हे अभिषेकाचं पाणी सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायले तरी चालणार आहे. अभिषेक केल्यानंतर स्वामींची मूर्ती जी आहे ती तुम्हाला बाहेर बघा काढायची, स्वच्छ पुसून घ्यायची. स्वच्छ नवीन एका बघा असा कोरा टॉवेल घ्या, त्याने पुसून घ्या. त्याने स्वामींची मूर्तीला पुसून झाल्यानंतर त्यांची स्थापना करायची आहे. तिथे ठेवल्यानंतर आपल्याला स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. हिना अत्तर त्यांना आपल्याला कापसाच्या पोळ्याने किंवा फुलाने लावायचं आहे. बघा आपल्याला हिना अत्तर पूर्ण त्यांच्या डोळे वगैरे सोडून, तोंड सोडून आपण त्यांच्या पूर्ण शरीराला स्वामींच्या आपण मूर्तीला हिना अत्तर लावा. त्यानंतर जर तुमच्याकडे वस्त्र असेल त्यांना वस्त्र तुम्ही परिधान करा. टोप असेल, मुकुट असेल, जे काही आहे ते टाक घालायचं आहे. आणि त्यानंतर फुलांचा हार वगैरे असेल, चाफ्याचं फूल असेल तर समजा यावर्षी बघा यावेळेस पिवळी फुलं असतील, जी फुलं काही असतील तर ती तुम्हाला अर्पण करायची आहे. हे सर्व करत असताना अगोदर धूप दीप आपला चालू असला पाहिजे हे लक्षात घ्या. अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला ही जी काही पूजा आहे ती स्वामींना अभिषेक घालायचा आहे. अग्नीच्या साक्षीनेच अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मनातील मनात नामस्मरण हे चालूच ठेवायचं आहे. आता दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही काय करायचं आहे, दत्त महाराजांची मूर्ती मूर्तीवरती दत्त महाराजांचा जो काही मंत्र असेल तो मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करायचा आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला बघा अभिषेक करायचा आहे. त्याच्यावर सुद्धा पुरुषसूक्त असेल किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत जर तुम्ही अभिषेक केला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर त्यांची स्थापना करून त्यांना देखील गंध, अक्षता, फुलं अर्पण करावी. आता बघा ज्यांच्याकडे मूर्ती नाही, फक्त फोटो आहे, तर फोटोकडे बघा तर काय करायचं आहे, मग दत्त महाराजांचा असो किंवा दत्त स्वामी महाराजांचा असो, त्यांनी काय करायचं आहे, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, पूजेमध्ये ठेवायचा, त्यांना देखील अत्तर, फुलं, गंध अर्पण करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य. या दिवशी आपल्याला माहिती आहे की दत्त जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना उपवास करायचा असतो, म्हणून आपण या दिवशी उपवासाचे पदार्थ नैवेद्य म्हणून स्वामींना किंवा दत्त महाराजांना दाखवायचा असतो. तर लगेच आरती करायची का, तर नाही. त्यानंतर बघा चार डिसेंबरला बघा तुम्हाला चार डिसेंबर रोजी दुपारी बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला गुरुदेव दत्तांचा जन्म साजरा करायचा आहे. दत्तजन्म कसा साजरा करायचा, तर दत्तजन्म साजरा करत असताना आपल्याला गुरुदेव दत्तांच्या जन्माची कथा श्रवण करायची आहे किंवा वाचायची आहे. गुरुचरित्राचे पारायण आपण करत असाल किंवा नसाल, आपण काय करायचं, दुपारी बरोबर सव्वा बारा किंवा साडेबारा वाजता गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायाचं वाचन सुरू करायचं. एक ते बघा बेचाळीस ओळीपर्यंत वाचन करावं. बेचाळीसाव्या ओळीमध्ये दत्तजन्म होतो तोपर्यंत म्हणजेच बेचाळीसाव्या ओळीपर्यंत वाचायचं आणि त्यानंतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं तीन वेळा म्हणायचं, म्हणजे दत्त जन्म झाला. अशा पद्धतीने गुरुदेव दत्तांचा जय जयकार जो आहे तो केल्यानंतर उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. सर्वात आधी गणपती बाप्पांची आरती, देवीची आरती आणि त्यानंतर दत्त महाराजांची आरती, त्यानंतर स्वामींची आरती, अशा पद्धतीने आरती करायची. त्यानंतर मंत्र पु पुष्पांजली म्हणायची आणि त्यानंतर प्रसादाचा वाटप करायचा आहे.
दत्त जन्माची कथा म्हणजे गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायाचं आपण जे काही वाचन केलेलं असतं, बेचाळीसाव्या ओवीपर्यंत आपण वाचलेलं आहे, त्या दिवशी त्या पुढील ओव्या वाचून तो अध्याय पूर्ण करायचा आणि त्यानंतर दत्त जन्माचा पाळणा पठण करायचा. तर अशा पद्धतीने विवि बघा विधिवत आपण चार डिसेंबर रोजी दत्त जन्म साजरा करावा. या दिवशी काही आध्यात्मिक सेवा आपण अवश्य कराव्यात, ज्यामध्ये बघा प्रामुख्याने गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचावा, अठरावा अध्याय वाचावा किंवा ऐकावा. त्यानंतर नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चाळीसावा अध्यायाचं पठण करा. स्वामी चरित्राचं एक पारायण आपल्याला जमलं जमत असेल तर अवश्य करावं. त्यानंतर श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र एक माळ म्हणावा. ओम. त्यानंतर बघा तुम्ही दत्त दत्त बावन्नी किंवा कुठलाही दत्तस्तोत्र, अगदी घोर कष्टोद्धारण स्तो स्तोत्र जे आहे ते देखील वाचू शकता. यातील जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा अवश्य करा. दत्त जयंतीच्या दिवशी पूजा तशीच ठेवायची आणि जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलेलं नसेल, त्यासाठी पूजा मांडलेली नसेल तर आपण ही पूजा जी आहे ती ही दुस बघा दुसऱ्या दिवशी हळद कुंकू अक्षदा वाहून विसर्जन करायचं. मात्र जर आपण गुरुचरित्राचं पारायण करत असाल आणि आपण पारायण जर उशिरा सुरू केलं असेल किंवा दत्त जयंतीच्या एक दोन दिवस अगोदर सुरू केलं असेल किंवा दत्त जयंतीच्या दिवशी सुरू केले केलं असेल तर आपलं पारायण दत्त जयंतीच्या दिवशी संपणार नसेल तर अशा वेळेला ही पूजा आपण आपलं पारायण होईपर्यंत तशीच ठेवावी. पारायणाच्या पूजेमध्येच आपण दत्त भगवान किंवा श्री स्वामी समर्थ मूर्ती यांना स्नान अभिषेक घालून ठेवणार आहोत. तसेच गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झाल्यानंतर, आपलं उद्यापन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी ही संपूर्ण जी काही बघा पूजा असते गुरुचरित्र पारायणाची आपण ती हलवत असतो, त्यावेळेला आपण पूजा हलवावी. आणि जर आपण पारायण करत नसाल, आपण फक्त दत्त जयंतीची पूजा जर मांडलेली असेल तर आपण पाच डिसेंबर रोजी सकाळी ही पूजा हलवली तरी चालेल. पूजेवरती हळद कुंकू अक्षता फूल व्हायचं, गुरुदेव दत्तांचं स्मरण करायचं आणि पूजा हलवली तरी चालेल. दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि अक्षता वाहून पूजा जी आहे ती हलवायची. अशा पद्धतीने विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने यावर्षी दत्त जयंतीची पूजा अवश्य करा. त्याचबरोबर बघा दत्त महाराजांना आप नैवेद्य अर्पण करायचं आहे तर नैवेद्यामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे दत्त महाराजांना घेवड्याची भाजी जी आहे त्याचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र हा ग्रंथ वाचलेला आहे त्यामध्ये उल्लेख आलेला आहे दत्त महाराजांनी बघा, त्यांना घेवड्याची भाजी ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी दत्त महाराजांना घेवड्याच्या भाजीचा आवर्जून नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने दत्त जयंती साजरी करायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.